आय पूजा कुठे ग? ते फोन आलता त्याचा, आपा काय कपडे भरून कुठे चालत? ए पूजा, कुठे आहे?
अहो, इकडे.
काय? काय?
आपा कपडे भरायला लागलेत.
काय काय कशामुळे कपडे भरता आपा तुम्ही? कशाला कपडे भरता?
काय?
हा? कपडे कशाला भरायला लागला?
कपडे कशाला? शंभूचे कपडे भरतोय.
हा?
सवर्णीचे कपडे भरतोय.
आणि कपडे भरून चाललाय कुठं मग तुम्ही?
स्वामाकडे चाललोय.
कशामुळे?
का तो काय इजारा उचलला एकट्याने सांभाळायला?
अहो होय, पण तुम्ही कपडे का भरताय? असं कुठं चाललाय गाव सोडून चालल्यावर?
तू राहते की तिथं जाऊन एक वर्ष दीड वर्ष बघून सांभाळतो का नाही आम्हाला?
आपण कशामुळे त्याच्यापाशी जाऊन राहताय?
कृष्ण शंभूची शाळा.
हा.
ही ती त्याला आहे का ती काळजी तुला? तू जशी शाळा शिकतो.
अहो पण मी हाय की पूजाने पटकेने फोन करून आला.
काय
अहो, मी त्यांना तीच बोलती, कशाला काय करताय तुम्ही म्हणून.
पण मी विषय काय झाला मला ते सांगा.
काय नाही.
विषय काय झाला? तुम्हाला दवाखान्यात नेलं नाही का त्याने?
दवाखान्यात बी नेलं नाही.
हा?
आणि शिवाय ती बघाय पण आला नाही आणि दवाखान्यात ना आलं तरी ती अजून विचाराय आला नाही आम्हाला.
अहो पण कालचा व्हिडिओ बघून तो त्याला काय वाटलं पण नाही. मी पण तोच विचार करतोय.
मग काय
कालचा एवढा व्हिडिओ बघितला तरी त्याला काय वाटलं नाही, आला सुद्धा नाही बघायला. ह्याला काय अर्थ आहे का? हा.
काय नको तिथं जाऊन राहतो आम्ही.
हा?
कुठे गेली ती शंभू? कुठे गेला?
ही काय कसल्या पिशव्या भरून चाला उगा काहीतरी कपडे भरले तुका.
सवर्णीचे लोक कपडे, ही शंभूचे कपडे, माझे कपडे भरतोय.
हा. हा. अहो पण तुम्ही त्याच्यापाशी जाऊन काय करणार आहे मला सांगा.
काय करणार बघ, त्याच्यापाशी जाऊन राहणार आहे मी.
पण कशामुळे? तुम्हाला मी सांभाळत नाही का? तुमचा दवाखाना बघत नाही?
तू सांभाळतोय पण तो एकट्याने जरा उचलला का आम्हा तिघाला सांभाळायचा?
मग तो सांभाळणार आहे का? त्याचीच खायची पंचायत आणि परत त्यापाशी जाऊन राहणार तुम्ही?
त्याने बघाय का नाही आला बघ हे समोर.
हा? आहे तुझं काय म्हणणं आहे? ते बघायला नाही आला म्हणल्यावरती. हा आता आपण म्हणतात चल म्हणतात, तू जाणार का तिकडे जाऊन राहणार का कायमचा?
मी नाही बाबा जाणार, आपल्याला जाऊ.
हा?
काय तू का नाही येत?
मी नाही येणार, जा तुमचं तुमचं लेकरं तुम्ही जा.
अन तुमचा लेक मग ह्याने इजारा उचला एकट्याने सांभाळा.
मी राहते ह्याच्यापाशी, तुम्ही ह्याच्यापाशी.
त्या शंभूची शाळा ह्यानेच बघायची, त्या कृष्णाची शाळा बघायची, आपल्या दोघाला ह्यानेच सांभाळायचं.
मग आता तुम्ही त्याच्याजवळ जाऊन हा, हा.
त्या पोराची फी भरायची. माझ्या गाडीचं सगळं हप्ता फिटून गाडी नील केली ह्याने. त्याने काय केलं?
मग म्हणायचं त्याला, बाबा ही एवढं करतो, तू बी कर काय.
आठवड्यात एकदाच तिथं जातो आणि चहा पिऊन येतोय. तिथं काय असतं का? पोरगी मनाने म्हणते का आपण जेवण करा, हे करा, केला हे खावा ते खावा म्हणते का ती?
अहो करते नाही करत नाही का म्हणता?
काय खावा म्हणजे का? तुला यायचंय का नाही एवढं सांग.
मला नाही यायचं.
ती शंभू कुठे गेलाय?
शंभू बाहेर गेला आणि शंभूला कुठं नेता काय? असं काय 10 किलोमीटर अंतर इथं तर इथल्या इथं या.
त्याला पण घेऊन जाणार आहे त्या आई घाल्यापाशी.
कुठं?
त्या स्वाम्याकडे.
एवढं का तुम्ही पिसाळा तुम्ही?
ती आम्ही एवढा आजारी होतो दोघ जण.
हा.
आला का बघायला? ही गोळ्या दिसतात का तुला?
हा पण तुम्ही आता झालाय ना नीट आता?
हा.
हा नीट झालाय ना? नीट झाला की लगेच?
मग तीच मला राग आहे त्याचा.
मग त्याला जर फोन करून बोला, तिथं जाऊन बोला.
उचलतोय का फोन? किती मिस कॉल टाकल्यात बघ तू फोन.
पण आता इथं त्याच्यापाशी जाऊन राहायचं नाही हे काय तुम्हाला योग्य दिसतं का?
योग्य दिसत नाही. मी तिथं जाऊन राहणार, त्याच्याच पैसे.
आणि तो सरळ सरळ म्हणला मी आईला ना आपाला सांभाळत नसतो त्या दिवशीच म्हणलाय. काय करायचं म्हणला तो?
ती आबाळनं पडला धरतीने जायला काय त्याला?
मस्त तुम्हीच हे केलं, जन्म दिलाय, पण आता तुम्हालाच असं म्हणतोय म्हणलं त्याच्या पुढे दारात जाऊन तमाशा घालता का तुम्ही?
चल.
तिथं जाऊन राहायचं, बाकी तुम्हाला सांगू नको.
मला नाही यायचं, तुमचं तुम्ही जा.
नाही नाही, तुला पण यावं लागणार आहे.
मी येणार नाही.
आई येत नाही, आई येत नाही. आईला उगाच बळजबरी नेऊ नका तुम्ही.
मी तिथं ती हा.
नाही नाही, मला नाही यायचं, तुमचं तुम्ही जा.
काय नाही, काय नाही.
आणि आई नाही आल्यावर काय करणार मग तुम्ही?
काय?
हा, आई नाही आल्यावर?
मी नेणार तिला.
ए आई, तुला जायचंय का?
ए, मला नाही यायचं, तुमचं तुम्ही जा.
नाही, चल तू.
मला यायचं नाही पण.
तिथं जाऊन राव, त्याला उराव, तिथं बसून खावा.
हा तिथं बसून खायला तो एवढा हे तुम्हाला सांभाळायला सोकलाय का?
मला तुमचं तुम्ही जा. पाणी फिरतंय आपल्याला केव्हा सांभाळायचं?
हा?
आपल्याला काय घेणं त्याच्या ऋणाचं?
मग आता तसं पाणी अहो, तसं पाणी फेडायला का आपल्याला सांभाळत बसल दुखणं बांधणं काय बी आहे आपल्याला.
काय बापा, काय झालं रेन पाणी? शंभू कुठं आहे पोरे?
तुम्हाला तंबाखू लागते, चहा पाणी लागतोय.
शंभू.
त्याला फोन करून बोल, तुझी कापडं भरल्यात म्हणाव, तिकडे जायचंय म्हणा स्वाम्याच्या घरी.
मग मी पण येऊ का त्याच्यापाशी राहायला?
नको, तू तुझी बायको, तू तुझी दोन पोरं, तुझा तू इथं राहा.
हा.
ती कवर आम्हाला सांभाळतोय, आज पत्र तर सांभाळलंय ना आम्हाला.
हा.
हा, सगळा खर्च पाणी अमुक तमुक, आता गावाकडे जाताना का पेट्रोल.
त्याला फोन करून सांगा, त्याला फोन करून सांगा येतो म्हणावं तिकडं.
फोन उचला नाही ते.
मग तुम्हाला जायचं तुम्ही जावा, मी आईला नाही पाठवीत. आई, तुला जायचंय का?
मी नाही.
तुला यायचंय का नाही?
नाही येत आई.
बघ, माझा मी जातो तिकडे, काय बी कर, मी जाऊन तिथं राहणार आहे.
मग त्यांचे कपडे कशाला नेताय? ठेवा
मग आईचे कपडे कशाला नेता? आईचे कपडे द्या.
शंभूचे.
का?
शंभूचे आणि आईचे राहू द्या, त्यांचे दोघांचे नका नेऊ, दोघांचे नका नेऊ उगाच. तुमचं तुम्हाला जायचंय त्यापाशी काय तमाशा घालायचा जाऊन ते घाला, उगा आईला आणि त्याला नेऊ नका.
हा, मी तिथं जाऊन राहतो.
हा, एकदा जाऊ नका म्हणलेलं पण कळत नाही. दवाखाना बिवाखाना सगळं बघतोय ना आपाचा, वरच चार पैसे पाय तर पैसे पण देतोय. पूजा जागा पैसे आणा. हा? दे.
तू देऊन काय करतो तू? मग मला लाखाने देशील.
हा.
त्या पोर कधी त्याचं पेमेंट झालं कधी म्हणला का आपण 500 तर मला धरा, मी म्हणतो पैसे बी नको मला देऊन दे. काय पैसे काय खाऊन मी लय मोठा होणार नाही. एवढं मी आजारी होतो, माझी छाती दुखत होती.
मग त्यांनी आतापर्यंत एवढं-
हिचं दुखत होतं ते आलाय का इथं?
मला सांगा, आतापर्यंत त्यांनी एवढं नाही केलं, मग आता त्याच्या दारात जाऊन बसून तो करेल का तुम्हाला असं वाटतं का मग?
मी तिथं हालतच नाही ना.
आणि त्यांनी तुम्हाला नाहीच खाय प्याय घातल्या नाही बघितल्यावर काय करणार?
काय गाडीत नाही तिथं गेल्यावर?
हा, हा, धरा धरा पैसे 500 रुपये.
हा? काय करू? नको मला पैसे तुझं.
धरा. धरा पेट्रोल तुम्हाला.
मला पैसा आहे, मला पेट्रोल टाकलंय की तो मला दिलं नाहीत का मला पेट्रोलला?
दिलेत पण अजून धरा, धरा खर्चाला.
मी गावाकडे चाललो होतो, पण तुझा फोन माघारी आला, ते असा असा बोलायला लागला म्हणून बिघोनात माघारी आलो या.
हा. हा. जाऊ द्या आपा, कशाला उगाच डोक्याला टेन्शन घ्या, नका जाऊ म्हणतोय तर तुम्हाला.
काय नको, माझा मी जातो.
अहो आपा.
तुला यायचंय का नाही तू सांग बरं मला एक.
मला यायचं नाही, जा तुमचं
तिला नका नेऊ.
हा?
तुम्ही. मला नाही यायचं.
तू काय येत नाही?
नाही यायचं मला.
तिला नको म्हणते, जाऊ.
अरे मी तिथं तू की.
मला कशाला बळजबरी करता पण, जा की तुमचं तुम्ही.
मग मी तिकडे तू इथं होय.
मी एका लेखापाशी राहते, तुम्ही एका लेखापाशी राहा.
काय ह्याने जरा उच्चारा काय एकट्याने?
अहो पण तुम्हाला पण नका जाऊ म्हणतोय तर तुम्ही पण चाललाय.
काय नको, काय नको, माझा मी जातो. तू कसं काय तुला राहायचं तुला.
अहो आपा, आपा ऐका की.
नको मी राहतो.
आता बॅगत काय काय?
अरे माझी काय?
आता तिथं जाऊन काहीतरी मोकार तमाशा घालणार असेल तर.
आता कुठं करते ना ती पोरगं आधीच असलं
विचित्र उगं काहीतरी
डोक्याचं.
बासकीनं उलटा बिलटा.
गोंधळ घालायचं. इथं बी वादळ.
तिथं विवाह.
हा.
तिचा गोड.
गेलं का? काय आहे आपा? हा.
चाललंय.
ओ आपा, जेवण तर करा की.
काय बघतो, तिथंच खातो जाऊ.
त्याच्याच तिथंच खातो काय त्या आता खायचं अवघड सगळं.
काय आपाच्या डोक्याच्या आल्या सरली का असं करतात आपण.
असं कशामुळं?
गडीभर चांगलं गडीभर काय डोक्यात विस्कटलं म्हणून. आता तू आम्हाला जीवाच्या पड्यात सांभाळतोय, दवाखाना बघतोय, खाणं पिणं बघतोय, लता आता काय काय आम्हाला कमी
आता तुला वाटतं का? आता मला सांग, आता तिथं गेल्यावर आपा तुला वाटतं?
आता मी केलं काय, तुम्ही केलं तो केलं का एकच आहे.
आता तिथं गेल्यावर तुला वाटतं का?
सगळ्यांनीच करावं नियम आहे.
गेलं का? हं?
अहो आपा, नका जाव.
काय नको जाता येते, बघतो तो.
जा की, जा की, दोघं जण आडवा आला. जा जा, खाली खाली जा.
काहीतरी जाण बिन आपा थांबत्यात वय उगा. जाऊ दे. शंभू कुठे गेलाय?
शंभू कुठे गेला? बाहेर गेला असं. त्या पोराची कापडे नाही तिथं आपली आपली न्यायची सोडून माझी बी त्या पोराची बी कपडे चालली.
नाही त्याची नेली त्याची काय तर ठेवल्यात उगा काहीतरी. आता तिथं जाऊन काहीतरी राडा घालणार काय माहिती.
आधी ती संकट आहे आधीच वड वड एकदा फिसकाटला फिसकाटला माहिती ना त्याचा राग कसा आहे.
ए, पूजा उठ, त्या पोरीच्या हातातला मोबाईल घेतला, आंघोळ बिंघोळ घाल जरा तुझ्याकडे बघ जरा, लक्ष दे जरा, असं मेंटल करू नको. उठ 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 की, तसं का बघत ती घुम्यावणी? हा ए पिवड्या, मोबाईल दे बाबू, मोबाईल दे.